शासनाच्या वतीने आदिवासी समाजाच्या विकासासाठी विविध प्रकारच्या योजना राबविल्या जातात. या समाजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा यामागचा उद्देश आहे. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पांढरकवडा येथील प्रकल्प अधिकारी सुहास गाडे यांच्या संकल्पनेतून टिपेश्वर अभयारण्याच्या वेशीवर असलेल्या अंधारवाडी या आदिवासी गावात आगळा वेगळा प्रकल्प साकारण्यात आलाय. हे संपूर्ण गावच मधाचे गाव करण्यात आले असून मध विक्रीतून या गावात समृद्धी येणार आहे. अंधारवाडी गावाची लोकसंख्या एकशे शहाण्णव असून या गावात एकूण पासष्ट कुटुंब आहेत. आदिवासी योजनेअंतर्गत नाविन्यपूर्ण योजनेद्वारे मधाचे गाव ही योजना या ठिकाणी राबवण्यात आली आहे. सुरुवातीला येथील नागरिकांना मध संकलनाचे प्रशिक्षण देण्यात आले. त्यानंतर त्यासाठी आवश्यक साहित्याचा पुरवठा विनामूल्य करण्यात आला. आता पंचवीस कुटुंब प्रत्यक्षपणे मध संकलनाचे काम करत आहेत. येत्या काही दिवसात अजून पस्तीस कुटुंबांना प्रशिक्षण व साहित्य दिले जाणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांची मधाचे गावाला भेट. अंधारवाडी गावाने दाखवलेल्या उत्साहामुळे जिल्ह्यातील पहिलेच मधाचे गाव होण्याचा मान या गावाला मिळाला आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी या गावाला भेट देऊन गावकऱ्यांशी चांगला संवाद साधला. चांगल्या उपक्रमांसाठी गावाच्या सरपंच लक्ष्मी मेश्राम, उपसरपंच रवींद्र परचाके व गावकऱ्यांचे त्यांनी कौतुक केले. maharashtra tv twenty four साठी यवतमाळ येथून अक्रम दिवाण.